ज्ञानोबारायांनी तीही प्रतिज्ञा केली आहे, माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृता ते ही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. या मराठाची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. काय प्रतिज्ञा हो माऊलींच्या, काय प्रतिज्ञा आहेत. मला जर विचारलं ना कुणी, मी सांगेल तुम्हाला, ऐका या वाक्याकडे लक्ष द्या. मला जर विचारलं ना कुणी की या जगातील सर्वश्रेष्ठ भाषा कोणती आहे, मी छाती ठोकून सांगेल की माझी मराठी भाषा ही जगातील सर्वश्रेष्ठ भाषा आहे. या भाषेसमोर सगळ्या भाषा फिक्या आहेत बरं. मला भाषावाद करायचा नाहीये, पण माझी मराठी भाषा ही सर्वश्रेष्ठच आहे. ज्ञानोबारायांनी ती प्रतिज्ञा केली आहे, माझा मराठाची बोल कौतुके. माऊलींनी प्रतिज्ञा केली आहे, ज्ञानेश्वरी लिहिण्याची प्रतिज्ञा केली आणि ज्ञानेश्वरी लिहिली सुद्धा बरं का. पण मला सांगा, दोन वर्ग झाले, एक प्राज्ञ आज्ञा करतात, सुज्ञ प्रतिज्ञा करतात, तिसरा जो वर्ग आहे ना तो आहे आज्ञ, जे अवज्ञा करतात. आपल्याला ज्ञानेश्वरी मिळाली पण कळाली का हो? बोला, ज्ञानेश्वरी मिली पर समझी क्या? नाही ना महाराज. ज्याला ज्ञानेश्वरी सारखा सर्वश्रेष्ठ ग्रंथ मिळाला आणि समजला नाही ना, तो वर्ग म्हणजे आज्ञ वर्ग आहे.